नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण आज या व्हिडिओमध्ये HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट काय आहे हे पाहणार आहोत आणि सोबतच HSRPचे वेगवेगळे बेनिफिट्स काय काय आहेत, HSRP plate ओळखायचे कसे आणि HSRP प्लेटला हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट का म्हणण्यात आलं आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. मित्रांनो, गव्हर्नमेंटने काही राज्यामध्ये HSRPला मॅन्डेटरी केले आहे. जर तुमच्या वाहनांना तुम्ही HSRP plate लावलेली नसेल तर लवकरात लवकर लावून घ्या, कारण RTOने ज्या वाहनांना अजून HSRP plate लावली नाही त्यांच्यासाठी एक नवीन आदेश काढले आहे. म्हणून ज्या वाहनांना HSRP नसेल त्यांना बरेच अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटचं मूळ उद्दिष्ट गाड्यांचे चोरी थांबवणं आहे. ज्या वाहनांना HSRP plate बसवली जाईल त्या वाहनांची संपूर्ण माहिती त्या HSRP प्लेटशी जोडली जाईल, ज्यामुळे गाड्यांच्या चोरीला आळ बसेल. आणि हे सगळं कसे शक्य आहे हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. बऱ्याच लोकांना HSRPची अर्धवट माहिती आहे. गाडीच्या नंबर प्लेटवर IND लिहिलेले असेल तर ती प्लेट HSRP plate आहे असे लोकांना गैरसमज आहेत. जेव्हापासून HSRP introduce झाले आहे तेव्हापासून नंबर प्लेट बनवणारे नंबर प्लेटवर कॅपिटलमध्ये IND लिहून विकत आहेत, परंतु ते प्लेट नकली आहेत, ज्यांची बनावट आणि फॉन्ट हुबेहूब ओरिजिनल HSRP प्लेटसारखी असल्यामुळे लोकांना ओरिजिनल HSRP plate ओळखण्यात थोडंसं गोंधळ होत आहे. आपण आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट कशी ओळखायची ते पाहूया. हे प्लेट 1 mm जाडीची ॲल्युमिनियम प्लेट असते. या प्लेटचे कॉर्नर्स गोलाकार किंवा राऊंडेड शेपमध्ये असतात, ज्यामुळे कोणालाही इजा होण्याची शक्यता खूप कमी असते. या प्लेटवरील अंक आणि अक्षर 10 mm हाईटचे असतात आणि याचा रंग काळा असतो आणि हॉट स्टॅम्पिंगने हे कलर केल्यामुळे हे कलर सहजासहजी निघत नाही. या ब्लॅक कलरमध्ये पांढऱ्या रंगाने 45 डिग्री अँगलमध्ये इंडिया असे लिहिलेले असते. डाव्या बाजूला मध्यभागी कॅपिटल अक्षरांमध्ये IND लिहिलेले असेल आणि त्याचा रंग निळा असेल. त्याच्याच वरच्या बाजूला एक होलोग्राम असेल. हे एक स्टिकर नसून एक क्रोमियम बेस्ड होलोग्राम आहे. हे एक नॉन स्क्रॅचेबल होलोग्राम असेल, जे की किती स्क्रॅच केलं तरी निघणार नाही. डावीकडे खाली एक युनिक नंबर दिसेल, तो या प्लेटचा आयडेंटिटी नंबर आहे. यामध्ये गाडीचे आणि गाडी मालकाची संपूर्ण माहिती असेल, जसे की गाडीचे chassis number, engine number, RTO registration ऑथॉरिटीचे details आणि मालकाचे डिटेल्स, असे सगळे डिटेल्स या नंबरमध्ये स्टोअर केलेले असेल. सगळ्यात शेवटची आणि खास गोष्ट म्हणजे नंबर प्लेटचे लॉक हे एक स्क्रू लॉक नसून स्टॅम्प रिवेट लॉक आहेत. रिवेट लॉक सहजासहज निघत नाहीत, त्यांना तोडूनच काढावे लागते. चला आपण आता HSRP प्लेटचे बेनिफिट्स पाहूयात.
फर्स्ट आहे, या प्लेटला स्टँडर्ड साईज ठरवून दिले आहे, ज्यामुळे सगळ्या वाहनांचे प्लेट्समध्ये एक युनिफॉर्मिटी बनेल आणि फॅन्सी नंबर प्लेट आणि वेगवेगळ्या आकाराचे नंबर प्लेट्स बंद होतील, ज्यामुळे गाडीचा एक्झॅक्ट नंबर प्लेट ओळखायला खूप सोपे होईल. सेकंड आहे, HSRPचे नंबर 100 ते 150 मीटर दुरूनही क्लिअर विजिबल आहे, म्हणजे 100 ते 150 मीटर अंतरावरूनही या प्लेटवरील नंबर स्पष्टपणे दिसू शकतात. एखादी गाडी जर क्राईम करून किंवा हिट अँड रन केसमध्ये पळून जात असेल तर लांबूनही आपण त्या गाडीचा नंबर नोट करू शकतो. थर्ड पॉईंट, या प्लेटवरील युनिक नंबरमध्ये गाडीची सगळी माहिती स्टोअर असल्यामुळे चोरीच्या गाड्या आणि नकली नंबर प्लेट लावलेल्या गाड्या लवकरच आणि सहजपणे आयडेंटिफाय होतील. चौथा आहे, या प्लेटला स्नॅप रिवेट लॉक असल्यामुळे सहजासहज ही नंबर प्लेट काढता किंवा रिप्लेस करता येत नाही. फोर्थ आहे, ही नंबर प्लेट अंधारामध्ये चकाकते किंवा लाईट रिफ्लेक्ट करते, ज्यामुळे रात्रीच्या वेळीही गाडीचा नंबर स्पष्टपणे व्हिजिबल असेल. मित्रांनो, ही झाली HSRP प्लेटबद्दलची थोडीशी माहिती आणि त्याचे बेनिफिट्स. आता पुढचा प्रश्न असा आहे की ही प्लेट भेटणार कुठे किंवा ही प्लेट तुम्ही मागवणार कशी? याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.